इचलकरंजीत पंचगंगेच्या पाणी पातळीत वाढ, जुना पूल पाण्याखाली, घाट परिसरातील मंदिरांमध्ये पुराचे पाणी. गेल्या 2 दिवसांपासून सुरू असलेला मुसळधार पाऊस आणि धरणातून सुरू असलेला पाण्याच्या विसर्गामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीत वेगाने वाढ होत चालली आहे. गेल्या 24 तासांत पाणी पातळीत 4 ते 5 फुटांनी वाढ होऊन पुराचे पाणी पात्राबाहेर पसरू लागले असून पंचगंगा घाट परिसरात असलेल्या विविध मंदिरांमध्ये पाणी शिरू लागले आहे. महापालिका प्रशासनाने यांत्रिक बोटीसह आपत्कालीन यंत्रणा सज्ज ठेवली असून नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी, काळम्मावाडी आणि कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने नद्याच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. यामुळे पंचगंगा नदीच्या पाणी पातळीतही झपाट्याने वाढ होत आहे. यंदा पावसाळा सुरू झाल्यापासून महापालिका प्रशासनाला पाचव्यांदा नदीवरील लहान पूल वाहतुकीसाठी बंद करावा लागला आहे. गत 24 तासांत पाणी पातळीत 4 ते 5 फुटाने वाढ झाल्याने मंगळवारी सायंकाळी पाणी पातळी 60 फुटांवर पोहोचली होती. नदीकाठावरील पुरातन महादेव मंदिर, श्रीमंत घोरपडे सरकार समाधीस्थळाला पाण्याने वेढा घातला असून नदीतीरावरील पंचगंगा वरद विनायक मंदिरातही 5 फुटापर्यंत पाणी शिरले आहे. तर आज बुधवार 20 ऑगस्ट रोजी दुपारी 3 वाजता पाणी पातळी 62 फुटापर्यंत पोचली आहे. पंचगंगेची इशारा पातळी 68 फूट असून धोका पातळी 71 फूट आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.